म्हशीचा गर्भधारणा किंवा गर्भावस्था कालावधी साधारणतः किती असतो? सातत्याने वेगवेगळ्या प्राण्यांचे गर्भावस्था कालावधी विचारले जातात. या ठिकाणी ऑप्शन आहे 260 दिवस, 280 दिवस, 250 दिवस, 310 दिवस. म्हशीचा गर्भावस्था कालावधी तुम्हाला विचारलेला आहे आणि तो असतो 310 दिवस. आता या अनुषंगाने आपल्याला काही मुद्दे बघावे लागतात की वेगवेगळे जे प्राणी आहेत, मुख्यत्वे पाळीव प्राणी जे माणसाच्या अवतीभोवती असतात, त्यांचे गर्भावस्था कालावधी किंवा गर्भधारणा कालावधी आपल्याला माहीत असले पाहिजे. त्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर हत्ती आहे, याचा 600 ते 660 दिवस एवढा गर्भावस्थेचा कालावधी असतो. हा मुद्दा थोडासा जास्त आहे खूप, त्यामुळे आपण लक्षात ठेवूया. म्हैस जे आहे 300 ते 310 दिवस, त्यानंतर घोडा 320 ते 370 दिवस, पुढे उंट जो आहे 360 ते 420 दिवस आणि गाय 280 ते 285 दिवस. बघा, गायीचा गर्भधारणा कालावधी, गर्भावस्था कालावधी हा अनेक वेळा विचारलेला आहे. बकरी किंवा शेळी आपण ज्याला म्हणतोय 145 ते 155 दिवस, मेंढी 142 ते 152 दिवस, म्हणजे बकरी आणि मेंढी जवळपास सारखा आहे. डुक्कर 112 ते 115 दिवस, डुक्कर कमी आहे थोडासा. वाघ 93 ते 112 दिवस आणि कुत्रा 58 ते 68 दिवस हे या ठिकाणी यांचे गर्भावस्थाचे कालावधी म्हणूया किंवा गर्भधारणेचे कालावधी लक्षात ठेवूया.